नमस्कार, मी Amit Kale, News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, हिंदुस्थान पुढं, अखंड हिंदू समाजापुढं सध्या एक सगळ्यात मोठं आव्हान हे धर्मांतरणाचं उभं आहे. काही दिवसापूर्वी आपण एक व्हिडिओ बनवलेला होता. उत्तर प्रदेशमधल्या बलरामपूर जिल्ह्यात Jhangur बाबा नावाचा एक बाबा कशा पद्धतीनं नेटवर्क वापरून हिंदू धर्मातल्या मुलींचं इस्लाममध्ये धर्मांतर करत होता. आता या प्रकरणाचा तपास उत्तर प्रदेश ATS करत असतानाच अजून एक मोठं प्रकरण समोर आलेलं आहे. आग्रा पोलिसांनी नुकत्याच एका मोठ्या धर्मांतर करणाऱ्या टोळीचा भांडाफोड केलेला आहे. या टोळीचे संबंध कोणाबरोबर होते, तर या टोळीचे संबंध पॉप्युलर फ्रंट ऑफ इंडिया म्हणजेच PFI, ज्याच्यावर देशभरामध्ये फार मोठ्या प्रमाणावर PFIच्या कार्यालयांवर कारवाई करण्यात आलेली आहे ही संघटना. त्यानंतर Social Democratic Party of India SDPI he party आणि पाकिस्तानमधल्या दहशतवादी संघटनांशी या टोळीचे संबंध होते आणि हे या तपासात समोर आलेलं आहे. हे संबंध होते ते होते ते होते, शिवाय या टोळीचं धर्मांतर करण्याकरता जो पैसा लागणार होता तो पैसा कुठून येत होता, तर तो पैसा कॅनडा, UAE आणि अमेरिकेतून येत होता. हे सुद्धा आता तपासात समोर आलेलं आहे. एका मुलीच्या जबाबावरून हे सगळं प्रकरण समोर आलेलं आहे. या प्रकरणामध्ये ज्या बेपत्ता झालेल्या मुली होत्या त्या मुलींना सुखरूप पोलिसांनी ताब्यातसुद्धा घेतलेलं आहे. मित्रांनो, जवळजवळ सगळ्यांच्याच हातात आज स्मार्टफोन आहे. प्रत्येकजण सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर आहे आणि सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर स्वतःचे व्यक्तिगत फोटो, कुटुंबातले फोटो, काही व्हिडिओज हे सोशल मीडियावर अनेक जण पोस्ट करत असतात. त्यामागचा त्यांचा उद्देश, हेतू जरी चांगला असला तरी या सगळ्याचा गैरफायदा घेणारी टोळी ही अशा पद्धतीनं सक्रिय आहे. यामध्ये ज्या मुलीचं धर्मांतर झालं आणि ज्या मुलीमुळे हे सगळं प्रकरण समोर आलं त्या मुलीला सोशल मीडियाच्या माध्यमातूनच जाळ्यात ओढण्यात आलेलं होतं. फेसबुकवर मैत्री करायची आणि नंतर हळूहळू त्या मैत्रीचं रूपांतर प्रेमात करून त्या मुलीचं धर्मांतर करायचं, असा एक पायंडा हा या टोळीनं पाडलेला आहे. इस्लाम धर्म स्वीकारण्यासाठी मुलींनी जर नकार दिला तर त्या मुलींच्यावर ही टोळी बलात्कार करत होती. आग्रा येथून हे जे प्रकरण समोर आलं, उघड झालं, त्यामुळंच या टोळीचा पर्दाफाश करण्यात पोलिसांना यश आलं. या टोळीचा जो प्रमुख होता Abdul Rehman Qureshi, याच्या तावडीतून हरियाणातल्या एका पीडित मुलीची सुटका करण्यात पोलिसांना यश आलेलं आहे. आणि या मुलीनं जो जबाब पोलिसांना दिलेला आहे त्या जबाबातून अनेक धक्कादायक खुलासे हे समोर आलेले आहेत. हा जो कुरेशी होता, हा कुरेशी धर्मांतरासाठी ज्या मुलींना तो फसवत होता, फसवलं जात होतं, त्या मुलींच्या दिल्लीतल्या Shaheen Bagh परिसरामध्ये एक हॉस्टेल होतं, त्या हॉस्टेलमध्ये त्या मुलींना तो कैद करून ठेवत होता.
या मुलीला सुद्धा या अब्दुलनं त्या हॉस्टेलमध्येच कैद केलं आणि नंतर त्यांना आपल्या घरी तिला नेलं आणि तिचं जबरदस्तीनं धर्मांतर करून घेतलं. एप्रिल 2025मध्ये त्या मुलीचा निकाह या टोळीचा जो सदस्य आहे जुनैद, त्या जुनैदबरोबर त्यानं लावून दिला. जुनैदला कोलकाताला पाठवण्याची त्यानं तयारीसुद्धा सुरू केलेली होती. या मुलीचं ज्या जुनैदबरोबर ओळख साधारण 2019मध्ये फेसबुकद्वारे झालेली होती. कालांतरानं या दोघांमध्ये संवाद वाढला आणि संवाद इथंपर्यंत गेला की ती जी मुलगी होती ती मुलगी स्वतःच्या कुटुंबाबद्दलच्या ज्या अडचणी आहेत कुटुंबासमोरच्या, त्या अडचणी त्या जुनैदला सांगत होती. कारण त्या मुलीच्या वडिलांची आर्थिक परिस्थिती ही फारशी चांगली नव्हती आणि याच गोष्टीचा गैरफायदा त्या जुनैदनं उचलला. दरम्यानच्या काळात 25 नोव्हेंबर 2024ला तिचं लग्न ठरलेलं होतं. हे लग्न ठरल्यानंतर जुनैदनं तिनं वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या धमक्या दिल्या म्हणा किंवा भीती दाखवली आणि तिला तिचं घर सोडण्यास भाग पाडलं. हे लग्न होण्यापूर्वी 12 दिवस आधीच तिनं ते घर सोडलं आणि थेट दिल्ली गाठली. दिल्लीमध्ये गेल्यानंतर Shaheen Bagh परिसरातल्या त्या हॉस्टेलमध्ये त्या मुलीला ठेवण्यात आलेलं होतं. या हॉस्टेलमध्ये एक मौलाना रोज येत होता आणि इस्लामबद्दल तो तिचं ब्रेनवॉश करत होता. हिंदू धर्माविरोधात तो चिथावणी तिला देत होता आणि काही महिमा इस्लाम धर्मातल्या सांगणारे व्हिडिओ क्लिप्स मोबाईलच्या माध्यमातून तो तिला दाखवत होता. या टोळीचा जो प्रमुख होता अब्दुल, या अब्दुलनंच त्या मुलीचा निकाह स्वतःच्या घरात जुनैदबरोबर लावून दिला आणि नंतर कालांतरानं तो तिला असं सांगत होता की जुनैदला आता खूप मोठी जबाबदारी आहे आणि तुम्ही आता खरं तर वेगळं राहायला हवं. त्यावेळेला त्या मुलीला समजलं की जुनैद हा आधीच विवाहित आहे आणि ही गोष्ट तिला अब्दुलनंच सांगितलेली होती आणि आमच्या धर्मामध्ये हे जायज आहे असं तो तिला सांगत होता. सध्या त्या मुलीला परत पाठवण्यात येणार आहे तिच्या कुटुंबाकडे. 12 नोव्हेंबर 2024 पासून ही मुलगी बेपत्ता होती आणि तिच्या पालकांनी हरियाणा राज्यातल्या सांपला पोलीस ठाण्यामध्ये ती बेपत्ता असल्याची तक्रारसुद्धा दिलेली होती. तेव्हापासूनच खरं तर या मुलीचा शोध हा पोलीस घेत होते. दरम्यान या टोळीचा जो मुख्य सूत्रधार आहे अब्दुल रहमान, या अब्दुल रहमान कुरेशीला 14 दिवसांची पोलीस कोठडीसुद्धा सध्या सुनावण्यात आलेली आहे. पोलिसांनी त्याला आग्रा येथे नेलेलं होतं, जिथं त्यानं अनेक खुलासे पोलिसांच्या समोर केले आपल्या टोळीबद्दलचे. त्यामध्ये त्यानं हे सांगितलं की आमच्या टोळीचा संबंध हा PFI बरोबर आहे, SDPI बरोबर सुद्धा आहे आणि काही पाकिस्तानमधल्या संघटनांशी सुद्धा आमचा संबंध आहे. सध्या पोलिसांनी जवळजवळ 11 पथकं ही तयार केलेली आहेत आणि 6 राज्यांमध्ये या संदर्भानं धाडी टाकण्यात येणार आहेत किंवा धाडी टाकलेल्या सुद्धा आहेत. यामध्ये उत्तर प्रदेश, गोवा, पश्चिम बंगाल, उत्तराखंड, दिल्ली आणि राजस्थान या राज्यांचा समावेश आहे. हे सगळं प्रकरण बाहेर आलं त्याला कारणीभूत विषय ठरला तो म्हणजे आग्रामधल्या दोन बहिणी बेपत्ता झालेल्या होत्या आणि या दोन बहिणींच्या तपासामध्ये 7 आरोपींच्या विरोधात पुरावे मिळालेले होते. त्यांना वॉरंटसुद्धा काढण्यात आलेलं होतं आणि या तपासामध्ये या सगळ्या गोष्टी समोर आल्या. शेवटी कोलकातामधल्या एका मुस्लिम वस्तीतून त्या बहिणींची सुद्धा सुटका करण्यात आलेली आहे आणि तिथं 10 आरोपींना पोलिसांनी अटक केलेली आहे. 21 जुलै 2025 रोजी या टोळीचा मास्टरमाइंड Abdul Rehman Qureshi याला दिल्लीच्या मुस्तफाबाद येथून पोलिसांनी पकडलं. या कुरेशीच्या तावडीत असलेली जी हरियाणातली मुलगी होती त्या हरियाणातल्या मुलीची सुद्धा सुटका पोलिसांनी केलेली आहे. पोलिसांना त्यात यश आलेलं आहे. म्हणजे अत्यंत जबरदस्तीनं धमकावून, परिस्थितीचा गैरफायदा घेऊन, धमक्या देऊन, ब्रेनवॉश करून कशा पद्धतीनं धर्मांतर केलं जाते हे आपल्याला रोज वेगळ्या वेगळ्या घटनांमधून समोर येतं आहे. उत्तर प्रदेशमधल्याच बलरामपूरमध्ये मी आधी सांगितल्याप्रमाणे हा झांगूर बाबाचा जो प्रताप आहे हा प्रताप समोर आलेला होता आणि त्यानंतर ही टोळी आता कशी सक्रिय होती आणि कशा पद्धतीनं मुलींचं धर्मांतर करत होती, केलं जात होतं हे तपासात आता समोर आलेलं आहे. अनेक हिंदू मुलींचं धर्मांतर आत्तापर्यंत करण्यात आलेलं आहे. जातनिहाय वर्गवारी करून, जातनिहाय पैसे देऊन कशा पद्धतीनं ही टोळी कारवाया करत होती हे आता समोर आलं आहे. देशात हे सुरू आहे. खूप मोठं आव्हान सबंध हिंदुस्थानपुढं, हिंदू समाजापुढं आहे आणि या संदर्भामध्ये हिंदू समाजातल्या नागरिकांनी अत्यंत डोळसपणे, जागृतपणे समाजात राहण्याची, वावरण्याची आवश्यकता आहे. सोशल मीडियाचा वापर कुठंपर्यंत करायचा, सोशल मीडियामध्ये वैयक्तिक कुठल्या गोष्टी लोकांसाठी खुल्या करायच्या, कुठल्या करायच्या नाहीत याच्याबद्दलसुद्धा विचार करण्याची आवश्यकता आहे. कशा पद्धतीनं याचा गैरफायदा घेतला जातो आणि आता तर सध्या कृत्रिम बुद्धिमत्ता, AI तंत्रज्ञान विकसित झालेलं आहे. या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून वाटेल ते करता येतं, फेक व्हिडिओ बनवता येतात, आवाजसुद्धा कॉपी करून त्या संदर्भात व्हिडिओ एखादा तयार केला जातो. अनेक गोष्टी चुकीच्या पद्धतीच्या त्या सध्या समाजात तयार होत आहेत. तेव्हा नागरिकांनी, विशेषतः तरुण तरुणींनी या संदर्भामध्ये खूप जागृत राहण्याची आवश्यकता आहे. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला याबद्दलची आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा. आमचं चॅनल आठवणीनं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद आणि नमस्कार.